गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये पोलिसांमुळे राज्य आणि देश शांततेत ठेवला जातो. एखादी घटना घडली तर पोलीस घटनास्थळी पोहोचतात. तिथं दंगल घडली तर त्यावेळी आहे त्या स्थितीत पोलीस दंगल भडकवणाऱ्यांना आणि दगडफेक करणाऱ्यांना सांगत असतात. त्यावेळी पोलिसांवर हल्ले होतात, त्यात पोलीस जखमी होतात. त्यानंतर राजकारण सुरू होतं, पण पोलिसांनाच यामध्ये दोषी धरलं जातं आणि आरोपही केले जातात. महाराष्ट्र राज्यात सध्या दंगली भडकवण्याचं काम सध्या सुरू आहे. शहरामध्ये, गावांमध्ये कुठल्या ना कुठल्या कारणानं दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्यासारखी दंगली होऊ लागली आहेत. नागपूरच्या घटनेमध्ये 33 पोलीस जखमी झालेत. यात IPS अधिकारी यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आलाय. तसंच 30 पोलीस कर्मचाऱ्यांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. यात काही पोलीस जखमी झालेत. महिला पोलिसांवर जमावाकडून विनयभंगासारखा प्रकार घडलाय. जमावाकडून तिथल्या घरांची, गाड्यांची तोडफोड करत जाळण्याचा प्रकार झालाय. यावेळी जमावाला पांगवत असताना पोलिसांवरच दंगेखोरांनी हल्ला केला, त्यामुळे पोलीस जखमी झालेत. एखादी घटना घडली आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात धरलं जातं. पोलिसांनी जमावावर काबू केला नाही तरीसुद्धा पोलिसांनाच दोषी धरलं जातं. पोलिसांनी जगावं की मरावं, कायदा सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी पोलिसांवर असते. वरिष्ठांचा दबाव असतो, सामाजिक कार्यकर्त्यांचा दबाव असतो. पोलिसांनी कुणाची मनधरणी करायची? ज्यावेळी दंगल घडते त्यावेळी प्रसंगावधान राखून निर्णय घेतले जातात. पण एखादा निर्णय घेतल्यानंतर पोलिसांनी एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जर झाला तर त्याला पोलीसच अधिकारी, कर्मचारी जबाबदार धरले जातात. पोलीस जीवाची बाजी लावून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि देशाच्या भविष्यासाठी आपलं काम करत असतात. पण एखादी घटना घडल्यानंतर, एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याला पोलीस अधिकारी, कर्मचारी जबाबदार धरले जातात. एखाद्या पोलीस कर्मचाऱ्यावर जमावामध्ये शांतता राखण्यासाठी गेला असता त्यावेळी पोलिसांवर प्राणघातक हल्ला केला जातो. महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्यावर विनयभंगासारखे प्रकार घडत असतात. त्यावेळी पोलिसांच्या बाजूनं कुणी नसतं, समाजही नसतो, पण पोलिसांच्या बाजूनं राहण्याचं गरजेचं बनलंय. कुठल्याही समाजाचा आरोपी असो, दंगल घडवणारा हा आरोपीच असतो. त्यामुळे पोलीस कर्तव्य बजावत असतात. यावेळी पोलीस कोणतीही जातपात, धर्म पाहत नाहीत. फक्त कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस धडपडत असतो. पण राजकीय स्वार्थासाठी राजकीय नेते पोलिसांचा वापर करून घेऊन त्यांनाच दोषी ठरवतात. न्यायव्यवस्था ही त्यांनाच दोषी ठरवते. त्यामुळे पोलिसांबद्दल जो सध्या प्रचार सुरू आहे तो थांबण्याची गरज आहे. एखादा पोलीस कर्मचारी जर पोलीस खात्याची बदनामी करत असेल तर त्याला कठोर कारवाई करण्याची गरज आहे. पण एक कर्मचारी खराब असेल तर संपूर्ण पोलीस खातं खराब ठरवलं जातं.
दंगलीच्या काळात सर्वच पोलीस जात धर्म बघून काम करत नाहीत. यावेळी कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी यासाठी सर्व पोलीस धडपडत असतात. एखादी घटना घडल्यानंतर एखाद्याचा लाठीचार्जनंतर मृत्यू झाला तर त्याला जबाबदार पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाच धरलं जातं. त्यांच्या परिवाराचं काय होणार? दंगल घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली, त्यात एखाद्या दंगलखोराचा मृत्यू झाला तर त्याला पोलीस कसं काय जबाबदार राहू शकतो, असा सवाल सध्या निर्माण झालाय. सध्या प्रबोधन करण्याचं गरजेचं बनलंय. पोलीस हा जनतेचा शत्रू नसून मित्र आहे. M Marathi special report, Kamalakar जाधवसह निखिल भिसे.